एक जुनं गाणं होतं, बचके रहना रे बाबा तुझ पे नजर है, तशा प्रकारची आता व्यवस्था ही पुण्यामध्ये पोलीस विभागाने केलेली आहे. एखादा व्यक्ती एखादा गुन्हा करून त्या ठिकाणून पसार झाला तर त्याला शोधण्याकरता काही मिनिटांमध्ये हजारो कॅमेरे जे आहेत त्याचं विश्लेषण करून त्याला कॅच करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या आपल्या आधुनिक सिस्टीममध्ये या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. म्हणजे एक जुनं गाणं होतं, बचके रहना रे बाबा तुझ पे नजर है, तशा प्रकारची आता व्यवस्था ही पुण्यामध्ये पोलीस विभागाने केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की मागच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस बोपदेव घाटाची अतिशय वाईट अशी घटना घडली त्यावेळी आपल्या लक्षात आलं की पुण्यामध्ये अनेक असे ब्लॅक स्पॉट आहेत ज्या ठिकाणी लोक फिरायला जातात, चांगलं नयनरम्य अशा प्रकारचं तिथलं वातावरण असल्यामुळे पिकनिकला जातात,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण त्या सगळे स्पॉट एकाट आहे, निर्मनुष्य अशा प्रकारचे स्पॉट्स आहेत. आणि मग अशा ठिकाणी गुन्हे घडत असतात आणि अशा सगळ्या स्पॉटचं पोलिसिंग करणं हे सोपं नाही आहे. आणि म्हणूनच आपण त्यावेळी आदेश दिला होता की असे सगळे ब्लॅक स्पॉट हे टेक्नॉलॉजिकली सर्व्हिलन्सच्या खाली आणा. आणि त्यातला पहिला बोपदेवचं काम आपलं झालेलं आहे. आणि आता इतर सगळ्या घाट आणि टेकड्या जिथे निर्मनुष्य अशा प्रकारची व्यवस्था आहे त्या ठिकाणी पुढच्या दोन महिन्यामध्ये हे सगळं नेटवर्क कार्यान्वित होईल आणि त्यातनं आपल्याला मोठ्या प्रमाणात इथलं मॉनिटरिंग करता येईल.